चाललेला नाही म्हणून अमोल पाटील आज पक्षामध्ये येतोय. त्याला याला सांगण्याची काही गरज नाही. अमोल पाटील पक्षामध्ये का आला, तो भरत भगत पक्षामध्ये का आला, ह्या गोष्टी फार संशोधनाच्या. माणसं एक सत्तास्थान, माणसं आमदारकी, माणसं राज्यातलं सरकार याचा त्याग करून सुधाकर भाऊ तुमच्याकडे जेव्हा आकर्षित होतात तर तुमच्यामध्ये काहीतरी लोहचुंबकाचा काहीतरी हे असावं असं असं वाटतं म्हणून लोक तुम्हाला. मी पण पक्षामध्ये शरद भाई जो आलो ना तो केवळ सुधाकर घाऱ्यांच्यासाठी आलो. माझी कळमला एक छोटीशी बैठक झाली होती 8 ते 10 मिनिटाची. मला बरा वाटला माणूस, चांगला माणूस आहे, भल्या भल्यांच्या पालख्या खांद्यावर घेऊन फिरलोय. आपण आता आपल्या आयुष्याचा शेवट करत असताना आणखी या माणसाची एकदा पालखी व्हावी, याला एकदा त्या ठिकाणी बसू असा विचार करून आम्ही मी फाटका माणूस आहे, मी फाटका माणूस आहे. पण गावात गेल्यावर वय वर्ष 14 ते वय वर्ष 80 या सगळ्या वयोगटातल्या माणसांच्या संपर्कामध्ये मी असतो. मग तो तरुण असेल तरी त्यालाही मी हाक मारेन, वयस्कर असेल त्यालाही मी हाक मारेन. अशा पद्धतीचे एक आपलं जनसामान्यांच्या मध्ये आपलं जन हे आहे. आणि दुसरं मला वारसा आहे माझ्या वडिलांचा. इथे या ठिकाणी भाईकोतून हिरेजी पाटील आहे, त्यांच्या सोबतीने माझे वडील होते सिद्धगडावर. तो वारसा असल्यामुळे प्रत्येक गावामध्ये भगत मास्तरांचा मुलगा म्हणून मला एक वेगळी इज्जत आहे. तीच इज्जत तुमच्या वडिलांकडे सुद्धा आहे, कारण तुमच्या वडिलांच्या आणि माझ्या वडिलांचे, तुमच्या वडिलांचे आणि माझ्या वडील बंधूंचे हे संबंध, म्हणून सुद्धा जर भाऊ मी तुमच्याकडे त्या दृष्टीने देखील बघतोय. तर संबंधातून आपण चाललोय. मी बऱ्याच वेळेला या ठिकाणी बोलून गेलोय, बूथ कमिट्या करा, बूथ कमिट्या करा, आजही केल्या नाही, ऐकत नाही, मग बोलायचं काय म्हणून मी बोलत नाही. तुम्ही ऐकतच नाही, म्हणजे मी वारंवार इथे येऊन बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं नाही, आणि परत तुम्ही सभा ठिकाणी आलं की तुम्ही आग्रह करायचा आणि तुम्ही बोलायला पाहिजे. जिथे ऐकलं जाईल तिथे बोलण्यामध्ये मजा आहे. मी सुधाकर भाऊ तुम्हाला विनंती करणार, तुम्ही नेते आहात. या ठिकाणी काही म्हणजे पक्षामध्ये येते, ती काय येते, काय कारणामुळे ते त्यांचा पक्ष त्यागतायत याचा अभ्यास जरूर करा. ती वेळ परत त्यांच्या आपल्याकडून आली नाही पाहिजे किंवा आपल्या कार्यकर्त्याकडून आली नाही पाहिजे. हे एक तत्व किंवा एक धोरण आपल्याला पाळावं लागेल. माणसं पक्षामध्ये काय येतात त्यांना तिथे पटत नाही, वेगवेगळे कारण असतात. कधी कोणाचं वैयक्तिक काम आलेलं असतं, कधी गावाचं काम आलेलं असतं, कधी परिसराचं काम आलेलं असतं. आणि आमच्यासारखी माणसं, मी आता अमोलला म्हटलं, अमोल बाबा तुझं काय झालं नेमका? का अमोल त्या बाजूने एक मोठा खांद आणि या बाजून मी एक महेंद्र शेठचा खांद होतो, हे खरं आहे ना? महेंद्र थोरवेला आमदार करण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे आपला, आमच्यासारखं सुद्धा आहे. तर मी तर लवकरच काय केलं आणि अमोलाच करतोय. अमोल काहीतरी, अमोल अशी काहीतरी गोष्ट घडणार आहे भविष्य काळामध्ये, म्हणून आज तो निर्णय घेतोय. तुला कधी हे चांगलं चांगली योगायोग आहे.
कर्जत तालुक्यामधला प्रत्येक कार्यकर्ता भाऊ तुमच्यावर व्यक्तिगत प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो. त्या कार्यकर्त्याला 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा वेळ द्या. तुमचा कामाचा व्याप वाढलाय, परंतु तो वेळ जरूर द्या. मी तुम्हाला त्यावेळेला सूचना करतो, तुम्ही आजही सूचना करतो की 15 दिवसातनं एक सुट्टी तुम्ही टाका आणि ती सुट्टी फक्त कार्यकर्त्यांच्या संपर्कासाठी टाका. तुमच्या शेतावर जाऊन बसा, हातामध्ये तुमच्या डायरी असेल, प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही फोन करणार आहात. भरत भाई, मी 15 दिवस काय 2 महिने तुम्हाला फोन करू शकलो नाही, माझा कामाचा व्याप वाढला, तुमचं काय काम असेल तर मला फोन करा. ह्या जो संपर्क करा, तुमच्या स्वतःच्या काही स्वतःमध्ये काही गोष्टी आहेत. आम्ही जेव्हा जनमानसामध्ये फिरतोय तर त्या माणसाला मी सांगून तो ऐकणार नाही. सुधा घारेंचा त्या शब्द गेल्यानंतर तो 100% त्या ठिकाणी ऐकणार. अशा पद्धतीचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्यांच्याशी संपर्कामध्ये तुम्ही राहा. आपले सगळे कार्यकर्ते प्रयत्न करत असतील, तो करत असतील, यश मिळेल. परंतु एखादा कार्यकर्ता हा निव्वळ तुमचीच वाट बघत असेल तर तुम्हाला त्याच्या संपर्कात राहावं लागेल. ही एक विनंती आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुम्हाला नेता म्हणून करतो. मी तुमच्यापेक्षा वयाने खूप मोठा आहे, तुमच्या वयाचा माझा मुलगा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार. परंतु तुम्हाला विनंती एवढ्यासाठी, कारण तुमच्या तुम्ही आता एका मानला गणपती बाप्पा मानला की झाला, गणपती म्हणजे गणांचा पती, हा आपला गणपती आहे सुधाकर शेठ. सुधाकर शेठ हा राष्ट्रवादी परिवाराचा, कर्जत खालापूरच्या परिवाराचा हा आपला गणपती. आता तुमची सोंड तुटली आमच्यासाठी तरी आम्हाला काही परवा नाही, तुमचा दात जरी तुटलं तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. तर तुमचे कान गणपती बाप्पासाठीच ठेवा. कान चांगले पाहिजेत माणसाचे, कान कान मजबूत असावेच. कारण की काही जे म्हणजे आता नेतृत्व करतात ना सारे त्यांचे गंजलेल्या पत्र्याचे कान आहेत, माणसं अख्खी सोन्याचे, कान गंजलेल्या पत्र्याचे. ज्याचे कान खराब त्याचं आयुष्य खराब. राजकारणामध्ये कानाला फार किंमत आहे. इथे आलं इथेच साठवा, इकडे आलं इथेच साठवा. म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन घेताना त्याच्या कानाकडे रोज बघत जा की बाप्पा तुझे एवढे कान मोठे काय, हे त्यांना साठवता येतं. भक्तांची दुःख तो या कानात या कानात या कानात या कानात साठवत असतो. हे मी अधिकार वाणीने बोलतोय, वाईट वाटून घेऊ नका. कान चांगले ठेवा, कार्यकर्त्यांनी पण कान चांगले ठेवा. मी सुधा भाऊंना बोलतोय याचा अर्थ काय सुधा भाऊंना नाही बोलत ही गोष्ट, मला सुधा भाऊंच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचे, सगळ्यात वाईट जर शरीरातला अवयव असेल ना तो कान. त्या कानाला फार स्वच्छ ठेवायचे, कान चांगले पाहिजे. गणपती बाप्पाचं नुसतं दर्शन घेण्यामध्ये अर्थ नाही. गणपती बाप्पाचा दात का तुटलाय? त्याच्या कुटुंबावर कधीतरी काहीतरी आघात झाला होता, त्या कुटुंबाला वाचवण्यासाठी बाप्पाने आपल्या दाताची पर्वा नाही केली, त्यांनी लढाई केली. उद्या सुधाकर घारेला आपल्याला बसवायचं, समोर कोण आहे, वाघ आहे, हत्ती आहे, घोडा आहे, आम्हाला त्याची पर्वा नाही. सुधाकर घारे आमचा नेता आहे, आम्हाला त्यासाठी जे काय करावं लागेल, साम दाम अनुबंध हे या सगळ्या गोष्टी वापरून आपल्याला ते करायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मध्ये काही म्हणजे आपल्या इथले काही पदाधिकारी सांगत असतात तटकरे साहेबांना, भरत भगत नुसता ठोक घेतो की सुधाकर घारे आमदार झाला पाहिजे. हो, सुधाकर घारे आमदार झाला पाहिजे. काही लोक सांगत होते घड्याळ कुठं होतं आणि काय कुठं होतंय. त्यावेळेलाही मी बोललो होतो की तुमची माझी निशाणी सुधाकर घारे, तुमचा माझा पक्ष सुधाकर घारे, आणि त्यांना आशीर्वाद मात्र तटकरे साहेबांचे आहे, त्यांना आशीर्वाद अजितदादांचे आहे. हे मानणाऱ्यापैकी एक मी कार्यकर्ता, तुमच्या मनापासून प्रेम आहे. माझ्या कुठल्याही गोष्टी, मला जी एक गोष्ट खटकली मी परत ती काढत नाही. एक पान बंद केलं मी उघडत नाही. माझी एक सवय आहे. मी पुढच्या काळामध्ये मला ज्या पद्धतीने काम करायचं पक्षाचं ते मी करत राहणार. परंतु एक सगळ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की तटकरे साहेबांचं नेतृत्व तुम्ही सगळे मानता का रे? एवढं सांगत तटकरे साहेबांना नेतृत्व मानता? पण तटकरे साहेबांच्यावर जाहीर टीका कुठला पक्ष करतोय आज? कुठला पक्ष जाहीर टीका करतोय तटकरे साहेबांच्यावर? हा, कुठला पक्ष? शेका पक्ष करतोय ना? मग आपल्या कार्यकर्त्यांनी शेका पक्षाला मैत्री करायची का? तटकरे साहेबांचा दुश्मन तो आमचा दुश्मन, सुधाकर घारेंचा दुश्मन तो आमचा दुश्मन, माझ्या कार्यकर्त्याचा दुश्मन तो माझा दुश्मन. हे मानणाऱ्यापैकी मी एक आहे, त्यामुळे मी स्पष्ट बोलतो. म्हणून ज्याच्याबरोबर मैत्री करा ना, सापाला दूध पाजण्यामध्ये काही अर्थ नाही. आता शेतकरी कामगार पक्ष अजून थोड्या दिवसांनी सुभाषे त्याच्या वाटेचं पडायला सुरुवात झाली. आता कुठल्या कुठल्या वाट्यामध्ये किती जातील काय माहित नाही. कुठं असेल कुठे तुमची एखाद्या काय त्याला म्हणतो, आमच्याकडे त्याला म्हणतात मलई, ते मळे पडण्यासाठी बनवतात ते त्याची अशी कुठं असेल तर एखाद्या पाण्याला तुमचं पण नाव आला तर आला, पडलं तर पडला धुळे साहेब घ्या आपल्या. म्हणजे आता ते सगळे सैरभैर झाले. अशा लोकांना मोठं करू नका हे मी वारंवार सांगत असतो. आणि तिथे माझा खटका होतो. मी शिवसेना फोडण्याचं कारण सुद्धा कळंब ग्रामपंचायतीमध्ये शिवसेना शेतकरी कामगार पक्षाच्या जोडीने चालली होती म्हणून. आणि आजही काही कार्यकर्ते भाऊ शेतकरी कामगार पक्षासाठी ग्रामपंचायतीमध्ये प्रयत्न करतायत, त्यांना तुम्ही सूचना द्या, अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने करतो. मला बोलायचं नव्हतं कारण माझ्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी साठलेल्या आहेत. आणि आपलं घर पहिलं सगळ्यांनी साफ करायला शिका. माझ्या घरातला माझा भाऊ तर दुसऱ्या पक्षात नाही ना, माझा पुतण्या दुसऱ्या पक्षाला मतदान करणार नाही ना, मग शेजारच्या घरामध्ये जा, मग मग पलीकडच्या अजून घरामध्ये जा. नाहीतर आपण काम करतो गावामध्ये आणि सगळे भाऊ दुसऱ्या पक्षामध्ये, ही अवस्था पक्षामध्ये आपण आल्यानंतर नसावी जेव्हा आपण पदाधिकारी होतो तेव्हा. ही गोष्ट तुम्हाला मला बंधनकारक आहे. त्याच्यामुळे जर काही चुकीचं बोलत असेल वाईट वाटून देऊ नका. जे पक्षामध्ये आले, आता आमच्या कोंड्याच्या वाडीची काही पोरं आलेत, अजून काही ग्रुप आहे तो पण येईल. चांगलं वातावरण आहे. कामाच्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने भविष्यकाळ आपला असेल. आता काय वाटायला येईल ते घ्यायचं, मिळालं तर ठीक, नाही मिळालं तर ठीक. आम्ही तर त्याग करून आलोय.
आम्ही करोडो रुपयांचा त्याग करून आलोय, मी करोडो रुपयांच्या कामांचा. मी क्रांतिकारकाचा पोरगा आहे, मी ते रक्त आहे माझ्याकडे. मला एखादी गोष्ट नाही जमली, मी एका क्षणामध्ये सोडतो. आपण कुणाच्या समोर हा हा गेली, ही ही गेली, हुजरे गेली, दार उघडणे, पाया पडणे ह्या गोष्टी आयुष्यामध्ये जमल्या नाही आणि त्याच्यामुळे आमच्यासारखी माणसं मागे आहेत. अमोल पाटील आता कधीतरी योगायोगाने आपण काही कार्यकर्त्यांचा मेळावा कुठेतरी जंगलामध्ये घेऊ, एक पार्टी ठेवू आणि मग घडलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू. रात्रंदिवस काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. उद्याच्या काळामध्ये सुधाकर घारेंचं जेव्हा युद्ध खऱ्या अर्थाने सुरू होईल, त्या दिवशी कर्जत तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी जाणीव होईल. त्याला जागे करणं, त्याच्याकडून काम करून घेणं ही जबाबदारी आम्ही स्वीकारून आलोय. आणि त्यावेळी चुकून एखादा शब्द जर बोललो तर तो सुधाकर घारे बोललो असं समजा, कारण मी सुधाकर घारेंचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय. एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.